किसनवीर साखर कारखान्याचे चेअरमन मदनदादा भोसले यांनी कारखाना स्तरावरून डिस्टलरीच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला असल्याची बातमी समोर आली आहे. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष प्रतापराव भोसले यांचे पुत्र व माजी आमदार किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मदनदादा भोसले यांनी शनिवारी कारखाना स्थळावर डिस्टिलरीच्या उद्घाटन कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशामुळे जिल्ह्यातील काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे. खंडाळा कारखान्यावर झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मदनदादा आता जनतेचा आवाज ऐका अशी हाक दिली होती. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनीही जनतेमध्ये जाऊनच मदनदादांनी भाजपत ती आहे का असा सवाल केला होता. यावर नागरिकांनी हात उंचावून त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला होता. तेव्हापासून मदनदादा भोसले यांच्या भाजप प्रवेशाबाबतच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र यावर मदनदादा भोसले यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय जाहीर करण्याची भूमिका घेतली. दरम्यान मदनदादा भोसले यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे. अगोदरच काँग्रेसची अवस्था जिल्ह्यात वाईट असताना त्यात मदनदादांसारखा नेता भाजपमध्ये गेल्यामुळे काँग्रेसची अवस्था आणखी बिकट झाली आहे.
मी असेल, बापू असतील, चंद्रकांत दादा असतील, आम्ही सगळे आपल्याला धन्य मानतो की आज या सोहळ्याचे आम्ही साक्षीदार आहोत. आणि मी तुम्हाला एका गोष्टीचं आश्वासन देतो दादा, जीवनामध्ये तुम्ही घेतलेल्या निर्णयावर तुम्हाला कधीच पस्तावा होणार नाही, कधीच पस्तावा होणार नाही. तुम्हाला नेहमी हेच वाटेल, मी योग्य निर्णय घेतलाय, योग्य दिशेने मी चाललोय आणि आता आपण सहकारी म्हणून यापुढे या जनतेची सेवा करण्याकरता तुम्ही जे जे सांगाल ते ते आम्ही करायला या ठिकाणी तत्पर राहू, एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो. आणि मगाशी तिकडे बसलेले अनिल भोसले देखील इकडे आलेले आहेत आणि ते देखील आता जवळजवळ आलेले आहेत, याचा देखील आनंद व्यक्त करून मी माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मी सहकार मंत्र्यांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की बापू, आम्हाला काही कालावधी हवाय. त्यांनी मला सांगितलं, क्षमा करा, मुख्यमंत्र्यांची सक्त सूचना आहे की RRC ची नोटीस इश्यू झाल्यानंतर कुणालाही स्टे द्यायचा नाही. म्हटलं विचारून तर बघा. बापू मग मुख्यमंत्र्यांच्याकडे गेले आणि माझ्या नावाचा उल्लेख केल्यानंतर मोठ्या उमदेपणानं मुख्यमंत्र्यांनी स्टे द्यायला मान्यता दिली. तुम्ही स्टे दिलात, त्यामुळे आम्हाला वेळ उपलब्ध झाला आणि वेळ उपलब्ध झाल्यामुळे थकीत असलेली FRP आम्ही देऊ शकलो. मी जाहीरपणानं माननीय मुख्यमंत्री, सहकार मंत्री आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन.
ज्यांना स्टे मिळाला नाही किंवा ज्यांना पेमेंट्स करता आली नाहीत त्यांची आज अवस्था काय आहे ती पाहिल्यानंतर कडेलोट होता होता वाचवणारे मित्र म्हणून मुख्यमंत्री तुमचा मला उल्लेख करावा लागेल. ही व्यक्तिगत मदन भोसलेंना मदत होती असं मी मानत नाही. किसनवीर कुटुंब 6 तालुके 540 गाव आणि 52,000 सभासद असलेलं माझं कुटुंब आहे. माझ्या घरात नवरा बायको मुलं एवढं माझं कुटुंब नाहीये सर. माझं कुटुंब आहे हे सगळे 52,000 सभासद हे माझं कुटुंब आहे. या कुटुंबाच्या मदतीला तुम्ही आलात याच्याबद्दल मी जाहीरपणाने या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. व्यासपीठावर आज बरीच मंडळी उपस्थित दिसत आहेत. मला कांताताई दिसत आहेत, रंजन काका दिसत आहेत, आमचे जुने सहकारी माजी आमदार डॉक्टर येळगावकर दिसत आहेत, पुण्याहून आवर्जून विनीतजी कुबेर आलेले दिसत आहेत, इथं विक्रम पावसकर दिसत आहेत, अविनाशजी महागावकर आहेत, आमचे आदरणीय सर आहेत, प्रल्हादराव भाऊ आहेत, आमच्या नगराध्यक्ष या ठिकाणी दिसत आहेत. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पक्षाचे नेते, जिल्ह्यातील विविध संस्थांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी.
माननीय मदनदादांनी माननीय मुख्यमंत्र्यांचा नामोल्लेख केलेला आहे, माझे परम मित्र, बरोबर ना? दुसरा उल्लेख केला आहे, शुभेच्छा दिल्यात, मागच्या अर्धवट राहिलेल्या शुभेच्छा पूर्ण वेळ दिलेल्या आहेत. शुभेच्छा देत असताना म्हणजे खरं म्हणजे नाव त्यांचं भोसले घराण्यातले आहेत, छत्रपती घराण्यांचा वारसा आहे, भोसले आहेत. आणि आम्ही बाहेर म्हणतो छत्रपती जन्मावे, पण कुठं? शेजारच्या गावात, शेजारच्या घरी, आमच्या घरात नको. मित्र असावा पलीकडं असावा, आमच्यात नको. जवळ राहून दुश्मन, मित्र असणारे उघडपणे दुश्मनी करतात. आणि विरोधी पक्षात खरं सांगा बरं, राजकारणात एवढी उघडपणे मदत करतात का कोण विरोधी पक्षाला? मी शोध घेतला, नुसतं मित्रामुळं नाही, बहुतेक मदनदादांची सासरवाडी विदर्भाची आहे, बरोबर ना ताई? बहुतेक त्याच्यामुळं जास्त येत असतील, महिन्या महिन्याला एकदा या लागलेले असं, म्हणजे असं चांगली गोष्ट आहे. मित्र म्हणून बाहेर राहून लढ म्हणायचं आणि लढण्यासाठी तलवार दिली अजून. तू एकटाच लढ मित्रा, तू लढ, तू एकटाच लढ, मी मात्र बाहेर बसतो हा, आणि माझ्या मावळ्यांना सुद्धा बाहेर ठेवतो हा.
तू मात्र मित्रा लढ म्हणून सांगायला लागलेत मदन दादा. दादा हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही आणि तुमच्या मावळ्यासहित जर आलं तर हा राजा ह्या महाराष्ट्राला उभा करून खाईल आणि देशात एक चांगलं वैभव निर्माण करल. पण आमच्या राजाचा मित्र मात्र बाहेर राहायला लागलेला आहे. मित्र एवढं जवळच नातं करायला लागलंय, अंतर कमी करण्याचा प्रयत्न करायला आहे. समोरचा मित्र मात्र काय ओळखूच येईना, त्या मित्राचा अंतच लागा नाही माझ्या देशात. आणि माझ्या सर्व मावळ्यांना विनंती आहे, खरं म्हणजे माननीय दादांनी मुख्यमंत्री महोदयांना तलवार दिली आहे. बहुतेक इलेक्शनचं निवडणुकीचं वारं आता जवळ आलं आणि दादांनी संकेत दिलेत, मुख्यमंत्री महोदय तुम्ही लढा, तुम्ही एकटे लढा, आम्ही तुमच्या बरोबर मागवटून आहोत, बरोबर ना, जवळ आहोत, तुम्हाला शुभेच्छा आहेत बाहेरून, बरोबर. मागच्या वेळेस काय ठरलं होतं, काय ठरलं होतं? खंडाळा. मला आजच्या कार्यक्रमात खरंच रस नाही. माननीय मुख्यमंत्री आणि ते त्यांचे मित्र बघून घेतील. मला शेतकऱ्यांनाही चांगला भाव मिळण्यासाठी कारखाना चांगला व्हावा त्यासाठी शुभेच्छा देतो. पण मला असं वाटतं की मी आपल्या साक्षीने विचारतोय, मागच्या वेळेस काय ठरलं होतं? प्रवेश कुठं? भाजप. मला असं वाटतंय की आपला करता नेता, त्यांचं म्हणणं असेल बहुतेक, माझा अंदाज बरं का, मी अजून त्यांना विचारलेलं नाही, त्यांचं मत असेल माझ्या मावळे जर बरोबर येत असतील तर मी बरोबर यायला तयार, असं एक असू शकेल. तुम्ही यायला तयार आहात भाजपमध्ये? मग माझी तुम्हाला विनंती आहे, ज्याच्या ज्याच्या खिशात हातात मोबाईल आहे त्यांनी मोबाईल घ्या बरं हातात. माझी विनंती आहे, हातात मोबाईल घ्या. 50% आरक्षण आहे, हातात मोबाईल घ्या, घ्या घ्या सांग ताई, ताई हातात मोबाईल काढा. तुम्हाला सर्वांना विनंती करतो, एक नंबर दाबा तुम्ही, नंबर सांगतो, डायल कराल तुम्ही. 1800 नंबर डायल करा, 1800 266 1001. परत मराठीत सांगतो, नीट ऐकून घ्या परत एकदा. 1800, काय चुकलं का माझं? 1800 266 1001 डायल करा. केला का डायल? कट झाला का? भारतीय जनता पक्ष एवढा प्रामाणिक आहे, सावती सुद्धा फाडायचा त्रास देत नाही तुम्हाला, एवढं प्रामाणिक आहे हो. आता तुम्हाला सांगा, मेसेज काय आले सांगा बरं.
हा, welcome BJP, Bharatiya Janata पक्षामध्ये स्वागत, बरोबर ना दादा? सर्वजण भारतीय जनता पक्षाचे सदस्य झालात ना आता? माझं मत आहे, झालात ना? मेसेज आलेत ना भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत? आता तुम्ही भारतीय जनता पक्षाचे सदस्य झालात, आता तरी दादा व्हा. तुम्हाला मोबाईल काढा म्हटलं होतं. आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं माझा हट्ट आहे आजचा, बरोबर करू ना हट्ट तुमच्यासाठी? आज आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या सर्व मावळ्याच्या वतीनं मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. सर्वांची इच्छा आहे की मदन दादांनी भारतीय जनता पक्षामध्ये, मदन दादांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा आणि ते सर्व सदस्य झालेत, आता या सेकंदापूर्वी झालेत. आता माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे, दादा येऊ नये, सर्वांचा हट्ट आहे, माझा नाही. माझा या क्षणापर्यंत होता, पण आता सर्वांचा आहे, बरोबर ना? मग मुख्यमंत्री महोदय सांगा ना, तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याचं स्वागत करा म्हणून सांगा ना, हात वर करून दोन्ही. ओ कॅमेरामॅन बघा तिकडे कसं आहे ते. हा, मदन दादानी भारतीय जनता पक्षामध्ये यावं ही भावना या सर्वांच्या आहे. हात वर बघा.